आज आपण बनवणार आहोत थापीवडी आणि रसपाट. थापीवडीला कोणी कोणी पाटवडीसुद्धा म्हणतं. तर यासाठी आपल्याला लागणार आहे सामान, ते म्हणजे बेसन पीठ, हिरव्या मिरचीचा ठेचा ज्यामध्ये लसूण, मिरची आणि जिरं मिक्स असेल याचं वाटण. त्यानंतर आपल्याला लागणार आहे चवीपुरतं मीठ, हिंग, हळद, कोथिंबीर आणि किसलेलं खोबरं. कढईमध्ये सगळ्यात आधी तेल गरम करून त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं तडतडलं की त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण 1 चमचा, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे सगळं मंद आचेवरती करायचं आहे. छान सुवास येत आहे. आता त्यामध्ये आपण जेवढं पीठ घेतले त्याच्यात थोडंसं कमी, म्हणजे 1.5 वाटी पीठ असेल तर 1 वाटी पाणी घालायचं आहे. मी इथं 2 छोट्या वाट्या पाणी घेतलं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आता आपल्या अंदाजाने आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. कोथिंबीर थोडीशी टाकायची आहे. आता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये जे बेसन पीठ आपण घेतलं होतं 1.5 वाटी, ते आपण थोडं थोडं करून टाकायचं आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे आणि बेसन पीठ टाकता टाकता एका हाताने ते हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित, गुठल्या होता कामा नये. व्यवस्थितपणे बेसन पीठ सगळं हटून घ्यायचं आहे. गॅस हा मंद आचेवरच हवा आहे, नाहीतर बेसन पीठ खाली लागू शकतं.
सुंदर असा सुवास येत आहे. मस्त. आता आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत थोड्या वेळ शिजण्यासाठी, एक 5 ते 6 मिनिटं. आता आपण झाकण काढून आत बघू शकता, पीठ छान शिजलेलं आहे. आता एका ताटाला पाणी लावून घ्यायचे आणि त्याच्यावरती थोडंसं पीठ घेऊन ते गरम गरमच हाताला पाण्याच्या साहाय्याने थोडंसं मळून घ्यायचं आहे. पीठ खूप गरम आहे. थोडंसं एका वाटीच्या किंवा पेल्याच्या साहाय्याने थोडंसं ते मळून घेऊयात आपण. पीठ खूप गरम असल्यामुळे हाताला भाजू शकतं. मग पाण्याच्या साहाय्याने व्यवस्थित ते थापायचं आहे पीठ ताटाला, म्हणूनच आपण त्याला थापीवडी म्हणतो ना. छान एकसारखं करून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूंनी व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. आता थोडंसं लाटण्याच्या साहाय्याने एकसारखं करून घेऊयात. म्हणजे सगळ्या बाजूंनी समप्रमाणामध्ये ते होईल. आता त्याच्यावर किसलेलं खोबरं आवश्यकतेनुसार आणि बारीक चिरलेली कोथिंबीर व्यवस्थित भुरभुरून घ्यायची आहे. आणि परत एकदा लाटण्याच्या साहाय्याने ते सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे ते निघणार नाही. आता थोडंसं थंड झाल्यानंतर सुरीच्या साहाय्याने त्याचे व्यवस्थित चौकोनी असे काप करून घ्यायचे आहेत. खूप सुंदर होतात ह्या, अगदी चविष्ट होतात खाण्यासाठी. तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यावर मला नक्की कळवा.
तयार आहेत थापीवडी. आता आपण रसपाट करूयात. कढई छान तापून घ्यायची आहे. 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. 1 चमचा जिरं टाकायचं आहे त्याच्यामध्ये. जिरं चांगलं तडतडून द्यायचं आहे. थोडीशी मोहरी टाकायची आहे. पाव चमचा हिंग व्यवस्थित तडतडून द्यायचं आहे. हां, त्यानंतर आपण जे किसलेलं खोबरं घेतलं होतं ते पण थोडंसं टाकूयात, जे आपण ठेवलं होतं साईडला. व्यवस्थित ते पण तळून घेतलं जातं गरम तेलामध्ये. आता आपण तयार मसाल्याचं वाटण घेणार आहोत आमटीसाठी. व्यवस्थित परतून घ्यायचे. अर्धा चमचा हळद टाकायची आहे. वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून वाटणाला तेल सुटलं पाहिजे. शक्यतो गॅस मंद आचेवरच असावा. घरगुती मसाला असतो आपल्याकडे, तो 1 चमचा टाकून घ्यायचा आहे. लाल तिखट 1 चमचा टाकायचा आहे. व्यवस्थित वाटण परतून घ्यायचं आहे. व्यवस्थितपणे छान त्याला तेल सुटावं इतकं. 1 चमचा चिकन मसाला टाकला आहे आपण त्यात, तो ऑप्शनल आहे. वाटणाला छान तेल सुटले. वाटण व्यवस्थित परतलं गेले. आता आपण थापीवडीसाठी जे पीठ केलं होतं बेसनाचं, त्यातलं आपण थोडंसं ठेवलं होतं बाकी, तर ते आपण एक अर्धी वाटी ते टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे ते सुद्धा.
आमटीला घट्टपणा येण्यासाठी असणार आहे ते. आता त्याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी ओतायचं आहे. जितकं तुम्हाला ती रसपाट जे आहे तुम्हाला त्याची थिकनेस जेवढी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. थोडंसं घट्टच असावं. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आपण ज्या थापीवडी कट केल्या होत्या त्यातल्या 5 ते 6 थापीवडी आपण ह्या रसपाटामध्ये टाकणार आहोत. आता छान उकळी आलेली आहे आपल्या रसपाटाला. खूप सुंदर वास येत आहे. अतिशय छान लागतं हे खायला. तुम्ही नक्की करून बघा. तयार आहे आपल्या रसपाट आणि थापीवडी.